न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
shrirampur येथील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी तीन फेब्रुवारी रोजी shrirampur शहरातील काढलेल्या अतिक्रमणधारक व्यापाऱ्यांची माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक, भाजपचे प्रकाश चित्ते, रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन, मनसेचे जिल्हाध्यक्ष बाबा शिंदे, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये, मुन्ना झंवर आणि सर्व पक्षीयांच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अतिक्रमण काढलेल्या दुकानदाराच्या पुनर्वसनासाठी मीटिंगमध्ये प्रामुख्याने सविस्तर चर्चा झाली. मीटिंगमध्ये shrirampur दुकानदार पुनर्वसन समिती स्थापन करून shrirampur दुकानदार पुनर्वसन समितीच्या वतीने मोठे जनआंदोलन उभारून shrirampur शहरातील अतिक्रमण काढलेल्या दुकानदारांना बेघर झालेल्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत संघर्ष चालू ठेवणार असल्याचे ठरविण्यात आले. भाऊसाहेब कांबळे यावेळी बोलताना म्हणाले की महात्मा गांधी पुतळ्याच्या बाजूला असणारे जुने कोर्ट ते जिनिंग प्रेस या ठिकाणी सरकारी जागा मोठ्या प्रमाणात आहे. त्या जागेमध्ये सरकारने अतिक्रमण काढलेल्या दुकानदारांचे पुनर्वसन केले तर व्यापाऱ्यांचा रोजीरोटीचा प्रश्न सुटेल.
अतिशय मनापासून आभार मानले पाहिजे आपले सुभाषजी त्रिभुवन, आपण आपले आभार मानले पाहिजे की आज shrirampur शहरामध्ये जे अतिक्रमण सगळ्या रोडचं काढलेलं आहे, गोंडोली रोड असेल, belapur रोड असेल, संगमनेर रोड असेल, नेवासा रोड असेल, या सगळ्या रोडचं अतिक्रमण काढलं. त्याच्या आदल्या दिवशी आम्ही प्रकाश अण्णा आणि मी मुंबईला होतो. मुंबईला असताना आम्ही प्रयत्न केलाय, त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना भेटलो, अण्णा त्यांना भेटलो, गिरीश महाजनला भेटलो, सगळ्या लोकांना भेटलो आम्ही. परंतु प्रयत्न केला, आपण कुणी त्याला आडवं गेलो नाही किंवा कुणी संघर्ष केला नाही shrirampur शहरामध्ये. हाच मुद्दा सगळ्यांच्या तोंडून येतो की आपण संघर्ष केला. अण्णा म्हटलं तसे त्याबरोबर शेळीला कोणी पण ओढून नेतं, वाघाला कोणी ओढू शकत नाही. अशा पद्धतीने आपण shrirampur शहरामध्ये संघर्ष केला नाही. नेत्यांना जो प्रयत्न करायचा, आता ओगले आमच्यासमोर होता का अण्णा, त्यांनी स्वतः तिथं पत्र मुख्यमंत्री दिलं, मुख्यमंत्र्यांनी पत्र घेतलं घेतलं आणि ते नागपूरला गेले. म्हणजे अशा पद्धतीने नेत्यांनी सुद्धा काही प्रमाणामध्ये प्रयत्न केलेला आहे. मला सांगायचं असं की प्रत्येक ठिकाणी जागा आहे. संगमनेर रोडला कॉर्पोरेशनची जागा आहे अण्णा, जर ती जागा प्रत्येकाला दहा बाय दहाची असेल किंवा दहा बाय पंधराची असेल, दहा फूट मागे आणि पाच फूट पुढे वापरायला ती जागा मिळाली तर साधारण तिथं दोनशे ते अडीचशे गाड्या बसतील. राहिला प्रश्न ताईंचा राहण्याचा प्रश्न, तो राहण्याचा प्रश्न सुद्धा त्याच ठिकाणी बाजूला सोडता येईल. म्हणजे संगमनेर रोडचे जेवढे काही गाळे आहे त्या ठिकाणी त्यांना जागा मिळू शकते. फक्त अण्णा आपण ताकद लावण्याची गरज आहे. ही जबाबदारी आता आपली राहिलेली. ताई ताई थांबा थांबा ताई थांबा.
ही जबाबदारी फक्त आता आपली आलेली. आपण जर ताकद लावली तर या लोकांना न्याय मिळू शकतो. दुसरी, गोंदवणी ते झिरंगेमळ्यापर्यंत तो जवळपास दहा एकराचा प्लॉट आहे. माहित नसेल कुणाला, बाबा तुम्हाला माहित असेल, झिरंगेपासून तर पाण्याच्या टाकीपर्यंत हा जो मधला पट्टा आहे, आपण एक वेळेस त्या ठिकाणी नियोजन केलं होतं गाळ्याचं आणि पाठीमागच्या बाजूला घराचं नियोजन केलं होतं, पण त्या लोकांनी विरोध केला. का विरोध केला? कुणी दहा फूट घेतली, कुणी चाळीस फूट घेतली, फक्त एकच कारण की मला जास्त जागा आहे ना, मग मी त्याला विरोध करायचा. अशा पद्धतीने त्या गोंधळी रोडचं फिसकटलं आणि आज ती परिस्थिती वेगळी निर्माण झाली. त्या ठिकाणी सर्व गाळे बसू शकतात, घरे बसू शकतात, अशा पद्धतीने त्या रोडला जागा आहे.
नियोजन केलं बरोबर.
नियोजन जर केलं तर भरपूर जागा आहे तिथं. पहिली चारी होती बघा, पाण्याची चारी, तुम्हाला कुणाला माहित आहे की मला माहित नाही, परंतु पाटाची जी चारी होती त्या झिरंगेपासून तर त्या टाकीपर्यंत आणि त्यामधले जी जागा आहे ती आपल्याला सगळ्यांना मिळू शकते, बरोबर?
बरोबर, तेवढे बसतात ते
बाबाला माहिती. आणि त्याच्या समोर पोस्ट कॉलनी, पोस्ट कॉलनी पासून तर घरकुलापर्यंत ती जागा मोकळी आहे.
मोकळी जागा.
ती जागा जर बघितलं तर सगळे गाळे त्या ठिकाणी, कुणीही बाजूला जाणार नाही, कुणीही विस्थापित होणार नाही, त्या ठिकाणीच त्यांना बसवता येईल. अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर त्या रोडचं होईल आणि ह्या रोडचं होईल. प्रश्न जर आपण हाताळला तर जिनिंग फॅक्टरीला जागा आहे, ती एस टी महामंडळाकडे देण्याचा चाललेला आहे प्रयत्न. जर आपण बेवटी तत्वावर जर ते निर्णय घेण्याचा निर्णय घेतला पालकमंत्री साहेबांनी, तोही निर्णय अतिशय त्या ठिकाणी सर्व गाळेधारक बसणार. पुढे राहिले आपले काही कॉर्पोरेशन आहे त्या ठिकाणी बसतील. राहिला आता भाजी मंडई प्रश्न, तोही महत्वाचा आहे. जर आपण भाजी मंडईच्या आतल्या बाजूने जर दहा फूट जागा दिली, अजून पाठीमागे सरकवले तर तिथे होऊ शकते ना. आज भाजी मंडई तुम्हाला सांगतो ती पुरत नाही, सगळ्या श्रीरामपूरला ती भाजी मंडई पुरत नाही. त्या ठिकाणी आता वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला भाजी मंडई करण्याची गरजे गरज आहे आता.
त्याच्या आतलं अतिक्रमण काढावं लागेल तुम्हाला.
म्हणजे मग वार्ड नंबर दोन असेल, हा वार्ड नंबर दोन असेल किंवा वार्ड नंबर सात असेल, या ठिकाणी आपल्याला भाजी मंडई आता नवीन निर्माण करण्याची गरज आहे.
ते कुणाचं तरी अतिक्रमण.
एका ठिकाणी हे जमू शकत नाही आणि त्याही ठिकाणी हे जे आता फुलटवाले सगळे बसतात त्याही ठिकाणी त्यांना नियोजन करायला काही हरकत नाही. अशा पद्धतीने आपल्याला जागा द्यावा लागेल. belapur रोडला नाक्यापासून तर belapur पर्यंत जागा आहे ना, ती द्या ना त्या गाळधारकांना जागा, ते सगळे विस्थापित झालेले त्यांना द्या ना आपण. पण ही जबाबदारी आपली राजकीय लोकांची आहे, राजकीय लोकांनी त्यांना आपण जागा मिळवून द्यावं लागेल. त्याच दृष्टिकोनातून ती जागा जर मिळाली तर निश्चितपणे हे सर्व विस्थापित लोकही त्या ठिकाणी बसतील. आपण आपल्या नगर जिल्ह्याचे पालकमंत्री, मला वाटतं आपण सर्वांनी जाऊ त्यांच्याकडे आणि विनंती करू की साहेब, हे shrirampur शहर हे एकेकाळी टपरीच्या माध्यमातून हे शहर बसलेले, खऱ्या अर्थाने फार मोठे व्यापारी त्या काळात नव्हते, पण तू टपरीच्या माध्यमातून हे शहर मोठं झालेलं आहे. हे विसरता कामा नये शहर टपरीचं माध्यम आहे. आपल्याकडे तर महाराष्ट्रातून सर्व काही लोक या ठिकाणी घ्यायला येतात. स्पेअर पार्ट असेल, अनेक काही असेल त्या ठिकाणी महाराष्ट्रामधून या ठिकाणी येतात. अशा
माजी नगराध्यक्ष अनुराधाताई आदिक म्हणाल्या की अतिक्रमणामध्ये काढलेल्या दुकानदारांच्या पुनर्वसनासाठी लवकरच आपल्याला shrirampur दुकानदार पुनर्वसन समितीच्या वतीने शिष्टमंडळ पालकमंत्री राधाकृष्ण vikhe, पुनर्वसन मंत्री यांची भेट घेऊन श्रीरामपूरकरांच्या व्यथा मांडाव्या लागणार आहेत.
प्रक्रिया पण आता अधिकारी पण त्यांनी आम्हाला त्या दिवशी उत्तर दिलं, डायरेक्ट उत्तर देऊन ठेवलं की ताई ही वरतून आलेली ऑर्डर आहे, कलेक्टर साहेबांनी केली मदत तर करतील. कलेक्टर साहेबांकडे पण आम्ही गेलो. आता मला समजतंय, म्हणजे हे सगळ्यांना सगळं समजतंय, पण सगळे नाराज आहेत सध्या, रागवलेले आहेत, दुःखी आहेत आणि तुमच्याबरोबर आम्ही पण दुःखी आहेत. आम्हाला पण काही खूप आनंद होत नाहीये. आणि माझी तब्येत बरी नव्हती म्हणून मी इतके दोन तीन दिवस आले नव्हते, अजूनही आवाज नीट नाही झालेला माझा. पण हे कुणालाही ह्याला राजकीय नेता असेल किंवा गावातली नेते मंडळी असेल त्यांना दोष देऊन पण चालणार नाही आपल्याला. मी कुणाची बाजूही घेत नाहीये, कुणाची पाठ राखणही करत नाहीये आणि कुणाला दोष पण देत नाहीये. हे होतंय ते बाहेरून होतंय, कारण मला खोटं बोलता येत नाही तुमच्याशी, ढोंगही करता येत नाही, म्हणजे सरळ खरं आहे ते सांगतेय. ही कारवाई होतीये ती वरतून होतीये, शासनाकडनं होतीये. तुम्ही गवळींनी उत्तर दिलं पाहिजे, सीओनी उत्तर दिलं पाहिजे, ते नाही उत्तर देणार, कारण त्यांना जे सांगितलंय तेवढंच ते करतायत, ते त्यांच्या मनाने नाही करत आहेत.
पन्नास फूट सांगितले होते ना.
मला फोन करून मी विनंती केली होती आदल्या दिवशी की चाळीस फूट, तुमचं पन्नास फूट नाही चाळीस फूट. मी दोनदा कन्फर्म केलं त्यांच्याकडनं, चाळीस फूट. मला सीओ साहेबांनी चाळीस फूट सांगितलं आणि निघताना डायरेक्ट साठ फूट निघालं.
आमच्या.
भाजपाचे प्रकाश चित्ते म्हणाले की ज्यांच्या अतिक्रमणामध्ये दुकाने काढले त्यांनी त्यांचे शॉप ॲक्ट लायसन नगरपालिकेला भरत असलेली कराची पावती स्वतःजवळ ठेवून शासन दरबारी लढावे तरच न्याय मिळेल.
अतिक्रमण धारकांची, विस्थापित झालेल्या अतिक्रमण धारकांची जी बैठक बोलवली त्याबद्दल सगळ्यात प्रथम मी सुभाषचं अभिनंदन करतो की त्यांनी हे सगळे लोक एका ठिकाणी गोळा तरी केले. दुसरी एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की पिंपरी चिंचवडमध्ये अतिक्रमणाची परवा कारवाई चालू झाली. परवा दोन तीन हजार लोक रस्त्यावर आले, कारवाई थांबली, तात्पुरती कारवाई स्थगित केली. एकदा स्थगित झाली का ती कवर होतात. दोन तीन हजार लोक रस्त्यावर आले. असं आहे, शेळीचा कोणी बळी देत, वाघाचा कोणी बळी देत का? बळी कोणाला दिला जातो? शेळीचाच बळी दिला जातो, वाघाच बळी देत कोणी? तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही म्हणले तुम्ही म्हणले आपल्याला काय घेणं नाही आणि जसं होईल तसं साऱ्या गावाचं होऊ राहिलं तर माझं होईल तसं.
असं चालतच नाही. ज्यांना ज्यांची लढाईची तयारी आहे त्यांना न्याय मिळू शकतो, नाही तर मग जसं चाललं तसं चाललं. हे काढलं ते सगळ्या लोकांनी गाव, अख्खं गाव निघालं, अख्खं गाव निघालं. आम्ही काय म्हटलं की हे सगळे दोन पाचशे लोक जरी तयार झाले हायकोर्टात तर आपण साध्या गोष्टी सांगितल्या होत्या, पावती डेली कलेक्शनची आणि लाईट बिल सांगितलं होतं, शॉप ऍक्ट असलं तर शॉप ऍक्ट पटकन घेऊन या म्हटलं. तीनच गोष्टी शोधायच्या होत्या. आपण कोर्टात जाऊ, तुम्हाला स्टे मिळायचा आपण प्रयत्न करू. पंधरा दिवसाची आम्ही हे कबूल केलं कोर्टात, हे अतिक्रमण कबूल केलं कोर्टात. दुसरं काढायला वेळ द्या म्हटलं, तर कोर्ट म्हटलं पंधरा दिवस थांबा, या नोटीसीवर पुढे पंधरा दिवस कारवाई करू नका, असं ते वाक्य आहे त्या कोर्टाच्या आदेशातलं. तर ते तेवढ्या वाक्यावर हे शांत झालेले आहे. आलं का लक्षात? आम्ही त्याला नोटीस दिली, ती कोर्टाचा निकाल दिला, रिसिप्ट घेतली परवा, म्हणजे सुट्टी असतानाही रिसिप्ट घेतली त्याच्याकडून. तर काल तो रिसिप्ट परत मागायला आला होता, आम्हाला दिली जी रिसिप्ट आहे ती परत द्या. मी म्हणलं का बरं, काय भानगड झाली? वर कारवाई करू नका पंधरा दिवस. हे जे वाक्य आहे हे सगळ्याला लागू आहे. तरी पण छुटपुटी कारवाई चालू आहे. पण ते जे तीन लोक गेले कोर्टात, हायकोर्टात, त्यांच्यामुळे थोडा हा रिलीफ आपल्या सगळ्याला मिळालेला आहे. पण हे काय जास्त काळ हा रिलीफ आपल्याला मिळणार नाही. आता विषय असा आहे की अतिक्रमण धारकाच्या प्रकारे एक परवाना धारक अतिक्रमित दुकानदार ज्याला पावती दिली जाते, टपरी धारकाचा एक कायदा आहे, त्या कायद्यामध्ये ज्याची स्वतःची जागा नाही पण त्यांनी टपरी टाकलेली आहे, याच्याकडून नगरपालिकेला कर वसूल करण्याचा अधिकार आहे. तो परवाना धारक टपरीधारक अतिक्रमित, परवाना धारक अतिक्रमित दुकानदार, तो आलं लक्षात, म्हणजे हा कायदेशीर अतिक्रमित आहे, याला तिथं धंदा करण्याचा नगरपालिकेने परवाना दिलेला आहे. त्या टपरीचा तो कायदा आहे. जसं फेरीवाले फिरतात तर ते हॉकर्स कायदा आहे, फेरीवाले फिरतात, हातगाडीवाले फिरतात, हातगाडीवाल्यांना पिल्ले दिले जाते, पिल्ले दिले जातात किंवा हातगाडीवाल्यांना आता मध्ये नरेंद्र मोदींनी दहा दहा हजार रुपयाचं सगळ्यांना लोन दिलं, ते अधिकृत आहे, त्याची यादी तयार झाली नगरपालिकेकडे, त्याची एक कमिटी आहे, तर ते अधिकृत परवानाधारक आहेत, ते अधिकृत परवानाधारक आहेत. तर हे जे परवाना धारक अतिक्रमित आहेत, परवाना धारक अतिक्रमित आणि दुसरा बिगर परवाना धारक अतिक्रमित, तो कसा, समजा एक टपरी आहे, त्याला परवाना आहे किंवा त्याच्याकडे शॉप ऍक्ट आहे, त्याच्याकडे लाईट बिल आहे आणि लाईट बिल आहे आणि परत त्याला पावती मिळते, डेली कलेक्शनची पावती मिळते रोजची, तर हा परवानाधारक आहे.
रिपाईचे सुभाष त्रिभुवन म्हणाले की बाळाला आईचे दूध पिण्यासाठी त्याला रडावे लागते, तेव्हा त्याची आई त्याला दूध पाजते. म्हणून अतिक्रमण काढलेल्या दुकानदारांना आपल्यावर झालेला अन्याय, होत असलेली उपासमार, कर्जाचा डोंगर तीव्रपणे शासन दरबारी मांडला तरच पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील आणि सरकार आपली दखल घेऊन न्याय देईल. मनसेचे बाबा शिंदे यांनी देखील सर्व छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी आणि सर्व पक्षांनी मोठे जनआंदोलन उभारून दुकानदारांना न्याय मिळवून देण्यासाठी एक संघ व्हावे असे सांगितले.
करण्याचं काम.
यावेळी मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये यांनी आंदोलनासाठी मर्चंट असोसिएशनचा जाहीर पाठिंबा असल्याचे सांगितले. यावेळी मुन्ना झवर, उमेश पवार, भैया भिसे आदींनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी निलेश ओझा, संदीप पवार, अहमद शहा, वसीम बागवान, अर्चना पानसरे, ॲडव्होकेट सुभाष जंगले, छावाचे नितीन पटारे, दीपक कदम, मोहन आव्हाड, मनोज काळे, विजय शेलार तसेच व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुभाष त्रिभुवन यांनी केले तर आभार गौतम उपाध्ये यांनी मानलेत. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.